इयत्ता चौथी, विषय मराठी, घटक मिठाचा शोध. माणूस जंगलात कोठे राहत होता? ए रानात, बी घरात, सी गुहेत, डी वनात. बरोबर उत्तर गुहेत. आदिमानवानं कोणाला झाडाच्या बुंध्यापाशी चाटताना बघितलं? ए वाघ, बी हरिण, सी सिंह, डी हत्ती. बरोबर उत्तर हरिण. खनिज मिठाला काय म्हणतात? ए मोठे मीठ, बी काळे मीठ, सी बारीक मीठ, डी सैंधव मीठ. बरोबर उत्तर सैंधव मीठ. माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? ए पातेले, बी माठ, सी खड्डा, डी पिंप. बरोबर उत्तर खड्डा. कंदमुळं खाताना आदिमानव रोज काय चाटू लागला? ए माती, बी दगड, सी लाकूड, डी वाळू. बरोबर उत्तर दगड. मजेदार चव आदिमानवाच्या कशावर रेंगाळायला लागली? ए जिभेवर, बी ओठावर, सी नाकावर, डी केसावर. बरोबर उत्तर जिभेवर. समुद्रातील पाण्याचे काय म्हणजे सध्याचे आपण खातो ते मीठ? ए बर्फ, बी बारीक तुकडे, सी कण, डी क्षार.
बरोबर उत्तर क्षार. पुढीलपैकी भाजून खाला जाणारा पदार्थ कोणता? ए काकडी, बी गाजर, सी शेंगा, डी मुळा. बरोबर उत्तर शेंगा. आदिमानवाच्या हातापायांना काय झोंबू लागले? ए जंगलातले काटेकुटे, बी नदीचे पाणी, सी ओढ्याचे पाणी, डी समुद्राचे पाणी. बरोबर उत्तर समुद्राचे पाणी. समुद्र किनाऱ्यावर आदिमानवाने लांब काय केले? ए खड्डा खणला, बी रेषा काढली, सी विहीर खोदली, डी दगड आणले. बरोबर उत्तर खड्डा खणला. आदिमानव काय खाऊन पोट भरत असे? ए भाकर, बी कंदमुळं, सी चपाती, डी मिरची. बरोबर उत्तर कंदमुळं. आदिमानवाने दगडाचे तुकडे कोठे नेऊन ठेवले? ए बिळात, बी झाडावर, सी गुहेत, डी बागेत. बरोबर उत्तर गुहेत. धन्यवाद. कृपया चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.